हाय, हॅलो, नमस्कार. मी रोंजी माझ्या चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर इकडे बघू शकता, मी करते भाकरी. तर आज तुम्हालाही म्हणजे भाकरी बेलण्यानं लाटून कशा करायच्या ते मी सांगते बरं का. आणि शक्यतो आता इकडं आमच्या इकडे ना बेलण्यानंच लाटून भाकरी करल्या जातात, कारण भाकरी खूपच चिकन पीठ असलं ना भाकरी एकदम लाटूनच केल्या जातात. आणि भाकरी लाटण्याला मस्त एक असं एक कागद बांधून घ्यायचा त्याच्या मापानं आणि चिकट टेप म्हणा, रबर वगैरे म्हणा, नाही तर दोऱ्यानं बांधून घ्यायचं, जाम बेलणं करून घ्यायचं. त्या कागदाच्या अजिबात घड्या वगैरे पडू द्यायच्या नाहीत, म्हणजे जेणेकरून ते छान लाटता पण येईल आपल्याला. आणि मी इकडेच आधी थोडंसं थापून घेतलं आणि मग लाटायला सुरुवात केली. पण त्याआधी तुम्हाला सांगते, पीठ खूप घट्ट मळून घ्यायचं आणि ज्या वेळेला आपण भाकरला थापतो ना त्यावेळेला थोडं थोडं पाणी लावायचं त्याला आणि चांगलं असं चिंबून घ्यायचं, म्हणजे मळून घ्यायचं. आणि छान छोटासा एक हे गोळा करायचा आणि थोडंसंच लाटून घ्यायचं. आणि तर इकडे बघू शकता, छान अशी लाटून भाकर झाल्या. पण ही माझं ह्याचं बेलणं आहे, चपाती लाटायचं बेलणं आहे, म्हणून त्याच्यामुळे त्याच्यानं एवढ्या भाकरी व्यवस्थित येत नाही आहेत. तर जशा आल्या तशा पण पातळ खूप येतात, कडक तर मस्तच होतात. पण माझ्याकडे गावाकडे भाकरी लाटायचं स्पेशल मस्त बेलणं आणले मी आणि त्याच्यासाठी खास तवा पण घेतला आहे. तर बघूया आता गावाकडे गेल्यानंतर मामांना आणाय सांगते आणि तवा तुम्हाला भाकरी दाखवते. खरंच खूपच मस्त आणि कडक छान येतात. आणि पावसाळ्यात कडक भाकर आणि तेल चटणी आणि कांदा खायला तर एवढं आवडतं, मला तर खूप आवडतं. कोणाकोणाला आवडतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर इकडे बघू शकता, छान मस्त कडक भाकरी आलेल्या आहेत. तर भरपूर भाकरी केल्या मी सकाळ सकाळचं आणि पोरांसाठी चपात्या करायच्या आहेत.